बघा, एका आयताकृती सभागृहात 15 सेंटीमीटर बाय 15 सेंटीमीटर मापाच्या एकूण 9600 फरशा बसविल्या. सभागृहाची लांबी 18 मीटर असल्यास, सभागृहाची लांबी 18 मीटर असल्यास रुंदी किती मीटर असेल असा प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. आता या सभा सोडवत असताना काही महत्वाच्या गोष्टी लक्ष द्या. सभागृहामध्ये बसवलेल्या फरशा, सभागृहात बसवलेल्या एकूण फरशा 9600. ओके, आता ज्या फरशा बसवल्या त्या प्रत्येक फरशीचं क्षेत्रफळ, प्रत्येक बसवलेल्या प्रत्येक फरशीचं क्षेत्रफळ किती असा जेव्हा प्रश्न आम्ही मनाशी करू तेव्हा ही फरशी 15 बाय 15 सेंटीमीटर, याचा अर्थ 15 बाय 15 म्हणजे बाजू गुणीला बाजू, हे सूत्र आम्ही चौरसाचं क्षेत्रफळ काढण्यासाठी वापरतो. फरशा चौरस आकृती आहे, मग एका फरशीचं बसवलेल्या क्षेत्रफळ काय बाबा, म्हणून ही जी बाजू आहे तिची लांबी रुंदी यांचा म्हणजे बाजू सारखीच आहे, म्हणून बाजूचा वर्ग किंवा बाजू गुणीला बाजू हे सूत्र. आता फरशीचं क्षेत्रफळ हा गुणाकार, हे एका फरशीचं क्षेत्रफळ आहे लेकरांनो, एका फरशीचं क्षेत्रफळ. गोष्टी तुमच्या लक्षात येत असाव्यात. 225 सेमी स्क्वेअर, याला चौसेमी असं म्हणतात. मग सभागृहाचं एकूण क्षेत्रफळ किती बाबा? सभागृहाचं एकूण क्षेत्रफळ किती हा प्रश्न पुढचा आम्ही मनाशी विचारला पाहिजे. एकूण बसवलेल्या फरशा 9600 सोबत एका फरशीचं क्षेत्रफळ किती? 225.
सेमी स्क्वेअर हा जेव्हा तुम्ही गुणाकार कराल लेकरांनो, त्यावेळेस अशा पद्धतीचा काही हा गुणाकार येतो. हे एवढ्या लवकर केलं कसा हा प्रश्न तुमच्या मनामध्ये पडला असेल. दिवसभरामध्ये असंख्य प्रश्न असंख्य लेकरं विचारतात. प्रस्तुत प्रश्नासंबंधीचं मनन चिंतन दिवसभरामध्येच आटोपलेलं असते. म्हणजे एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दशलक्ष 12,60,000 चौ सेमी. लक्षात घ्या. हे झालं सभागृहाचं क्षेत्रफळ. आता आम्हाला काय विचारलं की सभागृहाची लांबी 18 मीटर दर्शवली, रुंदी किती? म्हणजे सभागृहाचं क्षेत्रफळ, हे सभागृह लेकरांनो आहे आयात आकृती. मग आता सभागृहाचं क्षेत्रफळ, सभागृह जर आयात आकृती आहे तर लांबी गुणीला रुंदी. हे क्षेत्रफळ आलेलं इथं मांडा. सभागृहाचं क्षेत्रफळ 12,60,000 चौ सेमी. आता इथं लांबी दर्शवली 18 मात्र मीटर मध्ये आणि रुंदी विचारली. आता हे एक महत्वाचं काम, हे क्षेत्रफळ जे प्राप्त झालं 12,60,000 आणि हे चौ सेमी आहे, सेमी स्क्वेअर म्हणजे चौसष्ट. याला लेकरांनो 10,000 सेमी स्क्वेअर म्हणजे हे सुद्धा काय आहे चौ सेमी. हे 10,000 चौ सेमीनं का भागायचं बाबा? म्हणजे हे मीटरमध्ये म्हणजे चौरस मीटरमध्ये क्षेत्रफळ येईल. का भागायचं 10,000 चौ सेमीनं? हे जे प्राप्त होणारं जे उत्तर आहे इथं एक माप मीटर आहे, लक्षात घ्या. म्हणजे हे जे क्षेत्रफळ चौरस मीटरमध्ये वर्ग करण्यासाठी इथं भागीला 10,000 चौ सेमी का घ्यायचे? लक्षात घ्या, 1 मीटर आणि त्याचा वर्ग, आता एका मीटरमध्ये 100 सेंटीमीटर असतात, म्हणजे याचा अर्थ असा होतो की 100 सेंटीमीटरचा वर्ग बाबा, मग 100चा वर्ग 10,000 होतो. लेकरांनो लक्ष द्या, समोर सेमी स्क्वेअर एक चौरस मीटरचं 10,000 चौरस सेंटीमीटरमध्ये रूपांतरण होते. जर का ही दर्शवली माहिती क्षेत्रफळाची चौरस मीटरमध्ये रूपांतरित करायची असेल तर अशा पद्धतीच्या ह्या काही क्लुप्त्या खाच खळगी पक्के लक्षात ठेवा. हे 4 शून्य, हे 4 शून्य खलास झाले म्हणजे 126 काय तर आता चौरस मीटर मध्ये हे रूपांतरण झालं. चौरस सेंटीमीटर क्षेत्रफळाचं रूपांतरण चौरस मीटर मध्ये किती तर 126 चौमी.
आता हे माप 18 मी मध्ये आहे. मी म्हणजे मीटर. हे माप म्हणजे दर्शवलेले जे एकक आहेत लांबीचे ते सारखे करावे लागतात लेकरांनो. इथं एकक मीटर म्हणजे हे क्षेत्रफळ सुद्धा मीटरमध्ये वर्ग करा, तुम्हाला कळत असावं. 126 कड येताना लेकरांनो हे 18 भागीला स्वरूपात का मांडावे लागतात? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणीला असेल भागीला स्वरूपात मांडा, हा गणितीय गुणधर्म. हा भाग जातो 12, म्हणजे 12 मीटर ही झाली रुंदी. प्रश्नामध्ये आम्हाला त्या सभागृहाची रुंदी किती मीटर असेल हा प्रश्न विचारला. 12 मीटर हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येतो. आयाताची लांबी, रुंदी, परिमिती, क्षेत्रफळ काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येतो.